प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग क्रांती यांच्या वतीने आयोजित संताजी धनाजी पुरस्कार वितरण व प्रहार परिवार कौटुंबिक मेळावा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रम दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या शुभहस्ते झाले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेतली होती. उपस्थित मान्यवरांनी आयोजकांचे कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
गरजेचं होतं आणि म्हणून त्यांना आम्ही एक संताजी धनाजी नावाचा पुरस्कार देतो आहे आणि खूप विभागीय विभागावाईज ते देतोय, मग राज्यवाईज त्याच्यातून निवड होणार.
थांब इथं असतो.
आणि आज मुंबई विभागात होते, असे दहा विभागात हे पुरस्कार वितरण आहे. यातून कार्यकर्त्याची बांधणी आणि एक व्यवस्थित त्याच्या ध्येयापासून तो दूर गेला नाही पाहिजे. मुळात सध्या देशातलं वातावरण जाती, धर्म, भाषा अशा अनेक गोष्टीतून मी पाहतो त्याला वेगळं वळण देण्याचं काम होत आहे. अशा वेळेस कष्टकरी आणि हक्काच्या लढाईसाठी हा कार्यकर्ता तयार व्हावा याचा आम्ही प्रयत्न करतो.
भाऊ, मूळ प्रश्न आहे की अपंगांना जी तीन टक्के जागा होती त्या ती जागा पाच पाच टक्के असावी म्हणून म्हटलं गेलं आणि जे अपंगांचे सरकारी सेवे सेवेमध्ये जे कर्मचारी आहेत त्यांच्या प्रमोशनवरती पुन्हा रोटेशनमध्ये घेत घेत घेतलं गेलं, त्याच्यामध्ये मोठा अन्याय होत आहे. यासाठी नेमका काय प्रयत्न
नाही, पाच टक्के तर जागा वाटप म्हणजे नोकरी नोकर भरतीमध्ये मला वाटतं फार जास्त अनुशेष नाही आहे. त्याची थोडे काही विभागवाईज काही भरती वाचार आल्या त्या होणार लगेच. मुळात प्रश्न आहे की प्रमोशनमध्ये ज्या प्रमाणात समोर यायला पाहिजे त्या त्या विभागानं शासन निर्णय काढून त्याला प्रमोशन करावे, ते दिल्या जात नाही, त्यावर लक्ष घालू.
स- बो- बोगस अपंग म्हणून जे शासकीय भरतीमध्ये झालेले आहेत.
ते तर कारवाई काल परवा जेव्हा सी एमकडे बैठक झाली त्यांनी तेव्हा आठ दिवस म्हटले होते, आता सोळा दिवस झाले, पाहू समोर.
सर एक मिनिट, पूर्वी आर एस सरिता दि दिलं जायचं, विविध अ, अ, सरकारी योजनांमार्फत अपंगांना उभं केलं जायचं. सध्या ती प्रक्रिया कुठेतरी अ, थांबलेली आहे, रोडावलेली आहे. अ, आता टेलिफोन बूथ मिळताना पण अनेक प्रकारचे एन ओ सी लागतात, तेही मिळत नाही. नेमकं प्रहार करून काय अ, प्रयत्न चालू आहे आणि सरकारवरती काय प्रहार?
आपण आता नवीन म्हटलंय का स्टॉल धोरण एक नव्यानं आणलं पाहिजे दिव्यांगांसाठी. तर स्टॉल धोरण जर आलं तर देशातलं महाराष्ट्रातलं हे पहिलं धोरण राहील, ज्यामुळं नगरपालिका, महानगरपालिका, महत्त्वाची शहरं आहे किंवा मोठे गावं आहे तिथं स्टॉल धोरणातून उद्योग देता येईल दिव्यांगाला. अशा धोरणाचाही काल आम जेव्हा मिटिंग झाली सी एमकडे त्यांनी मान्य केलं. आता त्याच्यावर पाठपुरावा करावा लागेल.
आणि छोटे जर उद- उद्योग व्यवसाय सुरू करायचे असेल तर अपंग जी व्यक्ती आहे ती गॅरंटर आणणार कुठे, कोठून? त्यासाठी बँकेकडून टाळाटाळ होते.
मुळात मुळात काय आहे का, मुळात मी मगा जे सांगितलं का हे जे हे जे वेदनांची जी लढाई आहे ना, ही थांबलेली आहे. मीडियामध्ये थांबलेली, समाजामध्ये थांबली आणि राजकारण राजकारणी लोकांमध्ये पण थांबलेली आहे. त्याचं मूळ कारण ते आहे.
मग मोठा प्रहार कधी होणार आहे?
ते करू ना आता जून.
Final attack.